हॅलो, नमस्कार. Abhilasha ki duniyaमध्ये तुमचं स्वागत आहे. मला ह्या आधी देखील कंप्लेंट्स येत होत्या आणि मी माझ्या नजरेने पण वेगवेगळ्या पाड्यांमध्ये जिथे राशनचे तांदूळ आणतात तिथे त्या लोकांची कंप्लेंट अशी होती की मॅडम, आमच्या राशनच्या तांदूळमध्ये प्लॅस्टिकचे तांदूळ खूप येतात. त्यामुळे मी त्यांना अनेक वेळा सांगितले की चला आपण तक्रार करूया, आपण कंप्लेंट करूया, पण ते लोक घाबरायचे. ते असं घाबरतात की बाबा आम्ही जर तक्रार केलं तर आमचं आम्हाला राशनचे तांदूळ जे मिळत आहेत ते मिळणार नाहीत. मग मी आम्ही काय केलं ना, थोडेसे राशनचे तांदूळ स्वतः देखील एका व्यक्तीकडनं मी घेतले बघण्यासाठी की खरंच राशनच्या तांदळामध्ये प्लॅस्टिकचे तांदूळ आहेत की नाही आहेत. आणि मी विचार केला की उद्या इडली करूया, म्हणून मी हे तांदूळ धुवायला काढले. जसे मी हे तांदूळ धुवायला काढले तसे सगळे तांदूळ खाली गेले, पण हे जे तुम्हाला वर तरंगला तर तरंगतायत ना जे तांदूळ, ते प्लॅस्टिकचे तांदूळ आहेत. मी तुम्हाला दाखवते की जर का हा तांदूळ मी असा बुडवला जरी ना तरी ते बुडत नाही इथे बघा. आणि बाकीचे सगळे तांदूळ जे आहेत ते बुडलेले आहेत. ह्याच्यातला मी एक दाणा चावून देखील बघितला तरीसुद्धा तो दाणा प्लॅस्टिकचा क्लिअरली लागत होता. सो या राशनवरती जे तांदूळ गरिबांसाठी विकायला काढलेले असतात त्यांना लाज वाटली पाहिजे की तुम्ही गरीब लोकांना असा तांदूळ देताय ज्याच्यामध्ये प्लास्टिक आहे. याबाबत मी तक्रार करणारच आहे, पण मला खरंच वाईट ह्याचं वाटते की अनेक मोठे मोठे आजार होत आहेत, कॅन्सरसारखे आजार होऊ शकतात या प्लास्टिकच्या तांदूळमुळे, आणि तुम्ही गरिबांना अशा पद्धतीचा तांदूळ देत आहेत. सरकारची योजनेप्रमाणे गरिबांना चांगला तांदूळ मिळाला पाहिजे, पण इकडे जे मधले जे चोर लोक आहेत या चोर लोकांमुळे ह्या तांदळामध्ये त्यांनी प्लास्टिकचा तांदूळ मिक्स केलेला आहे. आणि याबाबत मी तहसील जे अधिकारी आहेत, अविनाश कोष्टी जे आहेत, त्यांना देखील मी हे सांगते की तुम्ही ह्याकडे लक्ष द्या आणि अशा कारभाराकडे जरा तुम्ही काहीतरी ॲक्शन घ्या. अशा अधिकाऱ्यांना पहिलं निलंबित केलं पाहिजे. आणि मी सगळ्या लोकांना हे सांगते की तुम्ही स्वतः देखील तुमच्याकडे जे जे राशनचे तांदूळ आहेत ते तांदूळ घ्या, पाण्यात भिजत टाका आणि बघा प्लास्टिकचे तांदूळ जर का तरंगत असतील तर माझ्या या व्हिडिओच्या खाली कमेंट नक्कीच करा. आणि अशा हे आता हा जो व्हिडिओ आपण काढलेला आहे हा तर मी माझ्या घरातून काढलेला आहे, पण ह्याच्या आधी देखील मला अनेक लोकांनी तक्रारी केलेल्या होत्या. मी त्यांच्या घरी देखील गेलेली, पण ते घाबरले की आम्हाला राशनचे तांदूळ मिळतील की नाही मिळतील. त्या लोकांनी पापडीवरनं तांदूळ घेतलेले होते आणि हे तर आमच्या गावातले तांदूळ आहेत. सर्वांनी आपले तांदूळ चेक करा आणि माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा.